काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये चोवीस तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, K B P college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे अकरा. ओड्यातील पाण्यामुळे दोन्ही गावांचा संपर्क तुटला. पंढरपूर तालुक्यातील गार्डी गावातील घटना. शाळा सुरू होण्याअगोदर रस्त्याचं काम करण्याची शिवसेनेची मागणी. पंढरपूर तालुक्यातील गार्डी भाळवणी गावाला जोडणाऱ्या कासाळ ओढ्यावरील बंधाऱ्याचा भरावा वाहून गेल्यानं गेली अनेक वर्षापासून दोन्ही गावांचा संपर्क तुटला आहे. सध्या पावसाला सुरुवात झाली असल्यानं ओढ्यातील पाण्याची पातळी वाढली आहे. यामुळे पर्यायी रस्त्यावर सुमारे तीन ते चार फूट पाणी वाहत असताना येथील नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांना आपला जीव धोक्यात घालून ओढ्यातील पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे. याबाबत माहिती मिळताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुरुवारी पाहणी करून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. ग्रामस्थांकडून बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करून देखील दखल घेतली जात नसल्याच्या व्यथा मांडण्यात आल्या. या समस्येकडे संबंधित विभागानं तात्काळ लक्ष घालून शाळा सुरू होण्याच्या अगोदर रस्त्यासाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बुराडे, तालुका प्रमुख बंडू घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रणदिवे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी जाधव, राजाभाऊ पवार, शांताराम यादव, सोमनाथ अनपट, अनिल पवार, संभाजी चव्हाण, गजेंद्र बोडरे उपस्थित होते.
आज अ, तुम्ही गार्डी येथे पुलाची पाहणी केली, काय सांगू शकाल?
गार्डी आणि भाळवणीला जो जोडणारा रस्ता आहे तो रस्त्याच्या ह्या पुलाच्या पुढचा बांधारा बंधाऱ्याच्या पुढचा रस्ता खचलेला आहे. त्याच्यामुळं गार्डीतून जे भाळवणीला सातवी ते बारावीपर्यंत जे विद्यार्थी विद्यार्थिनी जातात, रहदारी माणसांची माणसांची जाये, त्यांना सगळ्यांना अडथळा आलेला आहे. आणि हे गेले तीन ते चार वर्ष गार्डी ग्रामस्थांना हा भोग भोगायचं येत आहे. तर शासनाने याच्यावर त्वरित लक्ष देऊन या विद्यार्थी विद्यार्थिनीच्या जीवितास असणारा धोका दूर करावा आणि योग्य ती कारवाई करून रस्ता पुनश्च चालू करावा, अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी विनंती करत आहे.
मग काय तुम्ही शिवसेनेच्या वतीनं त्या अधिकाऱ्यांना भेटणार आहे, आंदोलन वगैरे करणार असं का?
शिवसेनेच्या वतीनं तालुका प्रमुख बंडू घोडके मी जाऊन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना भेटणार आहोत, त्यांना लेखी स्वरूपात निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाची जर त्यांनी दखल घेतली नाही तर यासाठी मोठं आणि तीव्र आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही आणि गार्डी ग्रामस्थांना न्याय मिळवून देण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहोत.
एवढं तीन तीन वर्ष स- सर्वसामान्य नागरिकांना त्रास होतोय, तरी देखील इथे विद्यमान लोकप्रतिनिधी शांत बसतात किंवा त्याच्या अगोदरचे लोकप्रतिनिधींनी याच्यावर करणं आवश्यक होतं, मात्र तरी देखील शांत बसतात. काय वाटतं एक शिवसैनिक म्हणून?
आता याच्या बाबतीत बऱ्याच वेळा तक्रारी केल्या गेल्या, तक्रारी दिल्या पण पण त्याचा पाठपुरावा योग्य रीतीने पाठपुरावा केला गेला नाही. आज शिवसेनेच्या शिष्टमंडळाने हे बघितलेलं आहे आणि आम्ही योग्य तो पाठपुरावा करणारच आणि या लोकांना न्याय मिळवून देणारच आम्ही.
गार्डी ते भाळवणी जाणारा रस्ता गेली पाच वर्ष पुरामुळे खचलेला आहे. त्याचं लोक आतापर्यंत बंधारा फुटला वगैरे म्हणत होते, तसं काही न घडता ते एका शेतकऱ्याची जमीन वाहून गेली. त्यामुळे तो शेतकरी हा रस्ता जोडणारा जो वाहून गेलेला रोड आहे त्या रोडने आता जाऊ देत नाही आणि तो काम पूर्ण करू देत नाही. त्यामुळे कारण त्या शेतकऱ्याचं पण बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. आणि ह्याची अडचण सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना ह्याचं फार मोठं नुकसान सहन करावं लागतं आहे. ह्याच्या अगोदर इथे एक घटना पण घडली होती. असंच एक वयोवृद्ध व्यक्ती राशन दुक राशन नेण्यासाठी गावात आलेला असताना तो वाहून जाऊन मृत्युमुखी पडलेला आहे.
मग आता पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर तुमची मागणी काय असणार आहे आणि कशी परिस्थिती इथली असते?
आमची एवढीच मागणी आहे की गार्डी ते भाळवणी या रस्त्याने जाण्यासाठी आम्हाला मार्ग, पर्यायी मार्ग किंवा हा रस्ता परत करून मिळावा.
गार्डी येथील कासळावाडा या ठिकाणी पंढरपूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं शिष्टमंडळ, तालुका प्रमुख बंडू शेठ गोडके, उपजिल्हा प्रमुख काकासाहेब बोराडे, स्थानिक रहिवासी आणि इथले गार्डी येथील स्थानिक शिवसेना शाखा प्रमुख शिवाजीराजे आणि शिवसैनिक तर
इथला शेतकरी संघटने शिवाजी जाधव.
व शेतकरी संघटनेचे शिवाजी जाधव अशी आम्ही पाहणी केली तर आता आम्ही बघितलं, आता आम्ही पाहणी करताना त्याच्या अगोदर एक जे सी बी पलीकडे चालला होता, जे सी बीसुद्धा त्या ठिकाणी कलंडला गेला. काय नंतर पर्यायी मार्ग म्हणून एक शेतकरी बांधव त्या पाण्यातून बैलगाडी हाकत छकडा तिकडं बैलगाडी नेलेली आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा आम्ही आता बघितलं तर या ठिकाणी अतिशय धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. उद्या किंवा परवापासून भाळवणी येथे हायस्कूल शाळा सुरू होणार आहे. बारावीपर्यंत शाळा आहे तिथं, सातवी ते बारावीपर्यंत इथं लहान लहान मुलं आहेत. हे लहान विद्यार्थी अक्षरशः म्हणजे जीव मुठीत घेऊन कमरेत का पाणी आहे, मग त्यांनी ते दप्तर सांभाळावं का कुठं दगडावरून जर पाय जर घसरला विद्यार्थी वाहून जाण्याची शक्यता आहे. वयोवृद्ध माणसंसुद्धा वाहून जाण्याची शक्यता आहे. यापूर्वी इथे एक वयोवृद्ध माणूस मृत्युमुखी पडलेला आहे. तर या ओढ्यावर त्या गार्डी ग्रामस्थाला आणि कारण का पूर्ण नदीच्या वड्याच्या पलीकडचा जे भाग आहे त्यांचे जे काय आर्थिक व्यवहार किंवा जे दुकानं म्हणा किंवा काय किराणा माल आणणं, रेशन दुकानाचं सामान आणणं त्यांना गावामध्ये लागतं आहे आणि संपर्क पूर्ण म्हणजे पूर्ण तुटलेला आहे, नाहीच झालेला आहे. दळणवळणसुद्धा ठप्प झालेलं आहे. प्रशासनाला पहिल्यांदा ग्रामस्थांनी सुद्धा अनेक वेळा तक्रारी, विनंती अर्ज केलेले आहेत, समक्ष भेटलेले आहेत, परंतु प्रशासन त्याची काही दखल घेत नाही. जर या आम्ही आता पाहणी करून जी वस्तुस्थिती आम्ही अधिकाऱ्यासमोर आम्ही संबंधित अधिकाऱ्यासमोर मांडणार आहोत, येत्या दोन दिवसात काम सुरू व्हावे ही आमची अपेक्षा आहे. तर काम जर सुरुवात जर केली नाही तर शिवसेना स्टाईलनं आम्ही योग्य प्रकारे उग्र प्रकारे जशा तसं कसं आंदोलन करायचं ते आम्हाला शिकवायची गरज नाही. सोमवारपासून विद्यार्थ्याचं शैक्षणिक भविष्य सोमवारी चालू होणार आहे. त्यांचं भवितव्य आंध्रामध्ये जाऊ नये म्हणून प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला उग्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही.